माळशिरस तालुक्यातील अतिशय मनमिळावू संयमी नेतृत्व तसेच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे अतिशय विश्वासू सहकारी सुरेश आबा पालवे पाटील यांच्यावर पुणे शहर जिल्हा व पिंपरी चिंचवड शहर जिल्हा निरीक्षक पदाची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त पुणे ग्रामीण जिल्हा निरीक्षक पदाची देखील जबाबदारी सोपवण्यात आल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे यांच्या सहीने पत्र सुरेश आबा पालवे पाटील यांना दिले आहे. सदर पत्राची माहिती स्तवप्रत जिल्हाध्यक्ष पुणे शहर जिल्हा दीपक मानकर, जिल्हाध्यक्ष पिंपरी चिंचवड शहर जिल्हा योगेश बहाल, जिल्हाध्यक्ष पुणे ग्रामीण प्रदीप गारटकर यांना दिले आहेत. त्यांच्या या निवडीने माळशिरस तालुक्यासह सोलापूर जिल्हा व पुणे जिल्ह्यातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. सुरेश आबा पालवे पाटील यांनी बारामती तालुका निरीक्षक पदाची यशस्वीरित्या पूर्ण केली होती व अजितदादा यांना निवडून आणण्यासाठी अतोनात प्रयत्न करून त्यांना लाखोच्या मतांनी निवडून आणण्यात सुरेश आबा पालवे पाटील यांचा मोलाचा वाटा होता. म्हणूनच त्यांच्या या कामाची पोहोच म्हणून त्यांना पुणे शहर जिल्हा व पुणे चिंचवड शहर जिल्हा निरीक्षक पदाची जबाबदारी सह पुणे ग्रामीण जिल्हा निरीक्षक पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. Bureau report, Jansatta Marathi news, Pune.